नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण एकदम झटपट तयार होणारा आणि खूप छान अशी टेस्टी लागणारा panirpulao बनवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी ओला मसाला, पनीर आणि बिर्याणी राईस, कांदा, टोमॅटो, सांबार आणि हिरवी मिरची, परत आपल्याला भरपूर काही लागणार आहे. ते मी समोर जसं जसं करेल तसं तसं तुम्हाला मी दाखवेल. तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाला छान असं तापू द्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं बटरचा ना एक छोटासा क्यूब्स टाकून घ्यायचा आहे. त्याला छान असं विरघळू द्यायचं आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला हा जो तेजपत्ता आहे तो टाकून घ्यायचा आहे. तेजपत्ता टाकल्यानंतर तुम्ही दालचिनीसुद्धा टाकू शकता. मी ओला मसाला केला आहे त्याच्यामध्ये घेतलेला आहे, म्हणून मी इथे दालचिनी नाही टाकलेली आहे. मोहरी टाकून घेतली, नंतर जिरं टाकून घेतलेलं आहे आणि आता कांदा टाकून घेतलेला आहे. छान असं उभ्या आकारामध्ये मी बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. तर त्याला मोकळं करायचं राहून गेलं होतं म्हणून मग मी डायरेक्टली टाकून घेतलेली आहे. आणि बघा, तेलामध्ये टाकल्यानंतर असं थोडंसं फिरवलं ना तर ते कांदे जे चिपकून असतात ना ते आपोआप मोकळे होतात. तर तुम्ही बघू शकता किती मोकळे झालेले आहे. आणि मस्तपैकी फिरवून घ्यायचं आहे आणि कांद्याला ना छान सॉफ्ट होऊ द्यायचं आहे, थोडंसं नरम पडू द्यायचं आहे किंवा थोडंसं ब्राउनिश कलर येईपर्यंत याला तेलामध्ये राहू द्यायचं आहे. नंतरच सेकंड इन्ग्रेडियंट्स टाकायचं आहे. तर बघा, आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया लसण आणि अद्रकचा पेस्ट. तर बघू शकता लसण आणि अद्रकचा पेस्ट टाकून घेतलेली आहे मी, फिरवून घ्यायचा आहे. तर बघा, लसणालासुद्धा छान तेलामध्ये स्मेल सुटेपर्यंत फिरवत राहायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपण टाकून घेऊया कढीपत्ता. तर बघा, फ्रेश असा मी इथे कढीपत्ता टाकून घेतलेली आहे आणि यालासुद्धा ना आपल्याला मस्त फिरवून घ्यायचा आहे. आणि हा जो मी ओला मसाला केलेला आहे ना तो मी याच्यामध्ये एक ते दीड चम्मच टाकून घेणार आहे. याच्याने एवढा भन्नाट हा राईस होतो ना, खूप भारी होतो फ्रेंड्स. तर तुम्ही नक्की हा मसाला मसाला टाकायला विसरू नका. तर हा मसाला मी घरीच करून घेतलेला आहे, ओला आहे तो. आणि यालासुद्धा फिरवून घ्यायचा आहे. नंतर ना याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करून घ्यायचे आहे. तर मी बघा मोठाले आकारामध्ये मी टोमॅटो कट करून घेतलेले आहे.
आणि यालासुद्धा ना आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, मी फिरवून घेतलेले आहे, म्हणजे सगळा मसाला छान असा फिर परतला गेलेला आहे. नंतर याच्यामध्ये चवीनुसार तिखट आणि एक चम्मच हळद आणि धनिया पावडर आणि इथे मी टाकणार आहे एव्हरेस्ट मीठ मसाला थोडासा. तर बघू शकता तुम्ही, एव्हरेस्ट मीठ मसालासुद्धा मी टाकून घेतलेला आहे आणि यालासुद्धा आपल्याला मस्तपैकी फिरवून घ्यायचं आहे. तर स्मेल खूप छान येत आहे फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हा झटपट तयार होणारा panirpulao आहे आणि छोटे लेकरं तर खूप आवडीने खातात. आणि हे बघा, मी ओला मसाला जो केला आहे ना मिक्सरमध्ये, त्याचंच पाणी उरलेलं होतं, तर तेच पाणी मी याच्यामध्ये थोडंसं टाकून घेत आहे. तुम्ही नॉर्मल पाणी टाकून घ्याल तरी चालेल. आणि बघा, छान अशा हिरव्या मिरच्या दोन टाकून घेतलेल्या आहे मी. तर हिरव्या मिरच्यांना टेस्ट खूप भारी येते. आणि याच्यामध्ये आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. नंतर थोडंसं सांबार टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये आणि फिरवून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, सिरियसली एवढा छान स्मेल येत होता ना, खूप भारी. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. प्लेट झाकून घेतलेले आहे कमी गॅसवरती अगदी पाच ते सात मिनिटे, म्हणजे आपला जो हा मसाला आहे तो छान असा सॉफ्ट होईल आणि टोमॅटो वगैरे आहे ते छान सॉफ्ट होणार. तेल सुटलेलं आहे म्हणजे आपला मसाला छान असा रेडी झालेला आहे. आणि बघा, इथे मी पनीरचे तुकडे टाकून घेत आहे. हवं तर तुम्ही आधी राईस टाकून घ्या, राईसच्या वरती पनीरचे तुकडे टाकले तरी चालेल, पण इथे मी आधीच टाकले. थोडेसे मसाल्यामध्ये फ्राय केल्यावर त्याची टेस्ट ही खूप भारी येते. तर बघा, हलक्या हाताने फिरवून घ्यायचं आहे, नाहीतर पनीरचे तुकडे तुटू शकतात. परत झाकून घेऊया पाच एक मिनिटे. पाच एक मिनिटे झाल्यानंतर बघूया. आणि आता ना आपण याच्यामध्ये जे राईस आहे ते ॲड करून घेऊया. तर बघा, मी राईससुद्धा ॲड करून घेतलेले आहे. आणि आता या राईसला ना हलक्या हाताने फिरवून घ्यायचं आहे फ्रेंड्स, जेणेकरून राईस पण तुटायला नको आणि जे आपण पनीरचे तुकडे टाकलेले आहे ना ते सुद्धा तुटायला नको. त्याच्यासाठी याला म्हणजे हलक्या हातानं फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि याच्यावरती ना पाणी टाकून घ्यायचं आहे. तर बघा, एकदम जास्त पाणी टाकायचं नाही आहे, थोडंच टाकायचं आहे, कारण की हा जो panirpulao आहे तो छान मोकळा मोकळा झाला तर छान वाटते. तर बघा, जर तुम्ही पनीरचे तुकडे मी मसाल्यामध्ये न टाकता टाकलेली आहे, पण तुम्ही ह्या स्टेजवरती टाकला तरी चालेल. बघा छान असे वरती आलेले आहे सगळे पनीरचे तुकडे आणि छान स्मेलसुद्धा सुटलेला आहे. तर मी आता ह्या प्लेटने झाकून घेणार आहे. मी कुकरचं झाकण लावणार नाही, कारण की ह्या हा जो स्टीलचा कुकर आहे ना तो आपण खिचडी वगैरे करायला गेली तर बुडीच लागते. याचे कारण मला माहिती नाही. जर तुम्हा कोणाला माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर आपला इथे panirpulao रेडी झालेला आहे फ्रेंड्स. बघूनच अंदाजा आला असेल, खूप छान झाला फ्रेंड्स. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर बघा न फक्त मी प्लेट झाकून घेतली, कमी गॅसवरती छान असे याला शिजू दिलेले आहे. आणि ह्या कुकरमध्ये ना डाळ वगैरे छान शिजते, पण जे आपण राईस वगैरे करतो ना थोडंसं बुडायलाच लागते, याचं कारण मला माहिती नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर परत मी वरतून थोडंसं बटर टाकते. तर आपला हा panirpulao रेडी झालेला आहे. भेटते तुम्हाला परत. बाय.